नमस्कार, आज तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये मी मस्त तोंडात टाकताच विरघळणारी, साखर न वापरता योग्य प्रमाणात गूळ वापरून पुरण पातळ न होता एकसारख्या प्रमाणात पुरण भरून न फाटता फुटता टम्म फुलणारी अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी केली आहे. तुम्ही नवशिके असाल किंवा पहिल्यांदाच जरी ही purnaachi poli करायचा विचार करत असाल तर या पद्धतीने करून बघा, अजिबात पुरण बिघडणार नाही. त्यासाठी मी थोडी वेगळी पद्धत दाखवलेली आहे, तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम या ठिकाणी मी वाटीच्या प्रमाणात डाळ घेणार आहे. तर इथे चण्याची डाळ म्हणजेच हरभरा डाळ घेतली. तर इथे एक छोटी वाटीचं प्रमाण घेतलेलं आहे. यामध्ये 5 ते 6 मध्यम आकाराच्या पोळ्या तयार होतात. तर इथे कुकरच्या भांड्यामध्ये एक वाटी डाळ घेतली, ती स्वच्छ करून 2 ते 3 पाण्याने धुवून घेतली. डाळ धुवून झाल्यानंतर यामध्ये मी एक तांब्या म्हणजे 2 ग्लास पाणी घातलेला आहे. तर इथे आपण कटाची आमटी देखील करणार आहोत, त्यामुळे मला हे डाळीतलं पाणी पाहिजे आहे, म्हणून इथे मी थोडंसं जास्त पाणी वापरलेलं आहे. जर तुम्ही कटाची आमटी करत नसाल तर या ठिकाणी तुम्ही फक्त 1.5 ग्लास पाणी घातलं किंवा 1.25 ग्लास पाणी घातलं तरी चालेल, पण शक्यतो पाणी हे थोडं जास्त घालायचं, कारण या ठिकाणी आपण डाळ ही भिजत न घालता डायरेक्ट कुकरला लावणार आहोत. त्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घातलं, पाव चमचा हळद घातली, म्हणजे पुरणाला कलर हा छान येतो. त्यानंतर जसं आपण कुकर लावतो त्याच पद्धतीने तळाला पाणी घालून स्टँड ठेवून कुकरचा डबा ठेवलेला आहे. आणि आता मध्यम आचेवर कुकरच्या मी 7 ते 8 शिट्ट्या करून घेणार आहे. इथे कच्चीच डाळ वापरली होती, त्यामुळे मी शिट्ट्या 3 ते 4 ह्या जास्त करून घेणार आहे. 1-2 शिट्ट्या इकडे तिकडे होऊ शकतात, परंतु जास्त केल्या तर डाळ ही छान मऊ शिजते. आता कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत इथे कणिक भिजवायला घेऊ. पुरणपोळीची कणिक भिजवण्यासाठी इथे मी मैदा वापरलेला आहे. तुम्ही गव्हाचं पीठ किंवा अर्धा मैदा आणि अर्धा गव्हाचं पीठ घेऊ शकता. तर बारीक चाळणीच्या मदतीने इथे मी 1.25 वाटी पीठ हे चाळून घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, पाव चमचा हळद घातली. हळद घातल्याने पोळीला रंग देखील सुरेख येणार आहे. आपण डाळीमध्ये सुद्धा हळद घातली होती आणि पिठामध्ये सुद्धा हळद घातलेली आहे. तर हे सर्व चांगलं पिठामध्ये मिक्स करून घेऊ. इथे मी मध्यम आकाराच्या 6 ते 7 चपात्यांसाठी जेवढी कणिक लागते तेवढी कणिक ही भिजवून घेत आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी घालून नेहमीपेक्षा थोडीशी मऊसर अशी कणिक भिजवून घ्यायची आहे. जशी आपण चपातीला भिजवतो त्यापेक्षा थोडीशी मऊ भिजवून घ्यायची आहे. तर बघा इथे मी व्यवस्थित असं थोडं थोडं पाणी घालून नेहमीपेक्षा थोडीशी मऊसर अशी कणिक भिजवून घेतलेली आहे. जवळून दाखवते बघा या पद्धतीने.
कणिक भिजवल्यानंतर आता यावर चमचाभर तेल घालून पुन्हाही व्यवस्थित आपल्याला शक्य होईल तितकी व्यवस्थित जोर देऊन बघा दाखविल्याप्रमाणे मळून घ्यायची आहे, चांगली भिजवून घ्यायची आहे. जेवढी कणिक आपण व्यवस्थित मळू किंवा भिजवू तेवढी पुरणपोळी ही छान मऊसर होते, तोंडात टाकताच विरघळते. त्याचप्रमाणे पीठ हे व्यवस्थित भिजलं किंवा मळलं गेलं तर purnaachi poli ही लाटताना फाटत सुद्धा नाही किंवा तुटत सुद्धा नाही. तर आता पीठ हे व्यवस्थित मळून झालेलं आहे. यावर झाकण ठेवून हे आपण 10 ते 15 मिनिटांसाठी किंवा जास्तीत जास्त अर्ध्या तासासाठी भिजत ठेवून देऊ. तर दुसरीकडे बघा इथे आपल्या कुकरच्या शिट्ट्या सुद्धा झालेल्या आहे. पूर्ण वाफ गेल्यानंतरच कुकरचं झाकण मी ओपन केलेलं आहे. आता डाळ दाखवते. तर डाळ देखील व्यवस्थित शिजली गेलेली आहे. इथे आपण डाळ न भिजवता डायरेक्ट कुकरला डाळ शिजवण्यास लावली होती. पाणी थोडंसं जास्त घातलं होतं कारण इथे आपल्याला कटाची आमटी करायची आहे. तर ते पाणी बघा असं चाळणीच्या मदतीने मी काढून घेणार आहे आणि शिल्लक राहिलेल्या पाण्यामध्ये जी डाळ आहे त्यातील 2 छोटे चमचे डाळ ही मी घालणार आहे. तर याचीच आपण कटाची आमटी देखील करणार आहोत. तो आपला नेक्स्ट व्हिडिओ असेल तर तो देखील नक्की बघा. तर आता हे निथळलेलं पाणी मी दुसऱ्या साईडला काढून ठेवते, जे की आपण नंतर वापरणार आहोत. आणि आता ही जी डाळ आहे त्यातील मी 2 चमचे ते पाण्यामध्ये डाळ काढून घेतलेली आहे. त्यामुळे जी कटाची आमटी आहे ती छान दाटसर आणि चवीला सुद्धा अप्रतिम अशी होते. तर पुरण वाटण्याची माझी एक पद्धत आहे, ती म्हणजे गूळ न घालताच, गूळ न वितळवताच इथे मी अगोदर जी डाळ आहे शिजलेली ती व्यवस्थित बघा कुठलंही पुरण यंत्र किंवा मिक्सर न वापरता असं चाळणीमध्येच शिजलेली जी डाळ आहे ती बघा अशी वाटून घेणार आहे. तर इथे मी ग्लासचा वापर करून हाताला चटके न बसता असं करून घेत आहे, व्यवस्थित स्मॅश करून घेत आहे. तर डाळ ही गरम असतानाच अशी वाटून घ्यायची, गरम असल्यामुळे ती लगेच वाटली जाते, छान स्मूथ होते. जसे आपण पुरणाची चाळण वापरून पुरण हे नंतर गूळ घातल्यानंतर स्मॅश करतो, तर तसं न करता ही मी अगोदरच करून घेते. असं केल्यामुळे गूळ घातल्यानंतर गूळ हा जेव्हा आपण शिजवतो डाळीमध्ये तेव्हा तो पातळ होत नाही आणि झाला तरी लवकर एकवटून येतो आणि पुरण शिजण्यासाठी जास्त वेळ देखील लागत नाही. शेवटी चाळणीमध्ये शिल्लक राहिलेले डाळीचे जे थोडेफार कण असतात ते तुम्ही आमटीमध्ये सुद्धा ऍड करू शकता. तर बघा ही पद्धत एकदा नक्की वापरून बघा. त्यानंतर बघा सर्व डाळ आपली ही वाटून झालेली आहे. आता ही कढईच आपण गॅसवर ठेवणार आहोत आणि यामध्ये जेवढी डाळ होती तेवढाच गूळ घालणार आहोत. तर 1 वाटी डाळ वापरलेली होती तर समप्रमाणामध्ये इथे मी 1 वाटी सारख्याच वाटीने बारीक चिरलेला गूळ चांगला एकजीव करून घेतला. गॅसची फ्लेम ही मध्यम ठेवलेली आहे. गूळ हा जसजसा डाळीमध्ये एकजीव होतो तसतसं मिश्रण हे थोडंसं पातळ होत जातं. तर घाबरायचं कारण नाही, कारण मध्यम आचेवर आपण जसजसं हे मिक्स करत जाऊ तसतसा गूळ हा वितळेल. मिश्रण जरी पातळ झालं तर अगोदर ते थोडंसं सैलसर दिसेल, नंतर जसजसं शिजत जाईल तसतसं ते घट्ट होण्यास सुरुवात होईल. बघा कढईपासून असं वेगळं व्हायला सुरुवात होतं, चांगलं घट्ट होतं. तर चमचा जो आहे तो बघा असं मिश्रण एकवटून आल्यानंतर घट्ट झाल्यानंतर त्यामध्ये रोवून बघायचा. असा जर उभा चमचा उभा राहिला तर समजायचं आपलं पुरण हे शिजलेलं आहे, परफेक्ट तयार झालेलं आहे. तर सर्वात शेवटी आता यामध्ये जायफळ व वेलचीची पूड घालायची, ती मी इथे चिमूटभरच घातलेली आहे, त्याने छान असा फ्लेवर येतो. आता हे पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं, गॅस बंद करायचा. तर इथे आपलं पुरण तयार झालेलं आहे. दुसरी एक पद्धत आहे ती म्हणजे पुरण हातात घेतल्यानंतर ते हाताला चिटकत नाही, त्याची व्यवस्थित अशी गोळी तयार होते. बघा छान मौसूद आपलं पुरण तयार झालेलं आहे, रंग देखील छान आलेला आहे. तर पुरण तयार झालेलं आहे. तयार पुरण तुम्ही लगेच पुरणपोळी बनवण्यासाठी घेऊ शकता किंवा असं डब्यामध्ये भरून तुम्ही 3 ते 4 दिवस हे आरामशीर फ्रीजमध्ये ठेवून नंतर हवी तेव्हा purnaachi poli तयार करू शकता. अजिबात खराब होत नाही, असंच मऊसर राहतं. तर आता आपण लगेच पुरणपोळी तयार करायला घेणार आहोत. सुरुवातीला भिजत घातलेलं पीठ सुद्धा आपलं व्यवस्थित भिजून तयार आहे, छान नरम झालेलं आहे. आता हे पुन्हा आपण थोडंसं तेल लावून व्यवस्थित असं मळून घेणार आहोत. पीठ हे छान भिजल्यामुळे व्यवस्थित असं लवचिक झालेलं आहे बघा. तर याच पद्धतीने पीठ भिजवून घ्यायचं. यामध्ये आपण थोडी हळद घातली होती त्यामुळे रंग देखील सुरेख आलेला आहे. आता पुरणपोळी भरत असताना किंवा करत असताना जो पिठाचा गोळा असतो, जी कणकेची गोळी असते ती थोडीशी छोटी घ्यायची आणि पुरण हे थोडंसं त्यापेक्षा मोठं घ्यायचं किंवा जास्त घ्यायचं. तर बघा असं दाखविल्याप्रमाणे. नंतर कणकेची गोळी ही बघा अशी थोडीशी तेल लावून त्याची वाटी तयार करून घ्यायची आणि त्यामध्ये हा कणकेचा गोळा ठेवायचा आणि पुरण जे आहे ते बघा असं दाखविल्याप्रमाणे जे पीठ आहे त्याने कव्हर करून घ्यायचं. पीठ हे छान लवचिक झाल्यामुळे हे व्यवस्थित असं कव्हर होतं, अजिबात पुरण बाहेर येत नाही. त्यानंतर हाताने बघा असं दाखविल्याप्रमाणे दाबून घ्यायचं, पुरण हे एकसारखं पसरवून घ्यायचं. त्यानंतर पोळपाटावर पीठ बघा असं लावून चपातीप्रमाणे गोलाकार असं लाटणं फिरवत एकसारखी पोळी ही लाटून घ्यायची. चपातीपेक्षा थोडीशी जाडसर ही पोळी ठेवायची आहे, जास्तही पातळ करायची नाही. पुरण बघू शकाल एकसारखं कडेपर्यंत पुरण हे चांगलं पसरलं गेलेलं आहे. तर मध्यम आकाराची पोळी इथे मी लाटून घेतली आहे. आता ही आपल्याला गरम तव्यावर घालून दोन्ही बाजूने तेल किंवा तूप आवडीप्रमाणे जे आवडत असेल ते घालून छान अशी शेकून घ्यायची आहे. तर इथे मी तूप घातलेलं आहे. बघा दोन्ही बाजूने व्यवस्थित अशी मी पोळी जी आहे ती शेकून घेतलेली आहे. मस्त टम्म अशी फुललेली आहे.
तर अशाच पद्धतीने मी आणखी purnaachi poli तयार करून घेतली, शेकून घेतली. तर बघा रंग देखील सुरेख आलेला आहे, मस्त टम्म अशी ही फुललेली आहे. तर इथे आपण 2 पुरणपोळी तयार करून घेतल्या. तयार मिश्रणामध्ये किंवा तयार पिठामध्ये 5 ते 6 पुरणपोळ्या नक्कीच तयार होतात. तर बघा आतमध्ये पुरण हे एकसारखं पसरलं गेलेलं आहे, कडेपर्यंत आलेलं आहे. चवीला देखील ही purnaachi poli अप्रतिम अशी लागते. डाळ आणि गुळाच्या योग्य प्रमाणानुसार इथे परफेक्ट अशी पुरणपोळी तयार झालेली आहे. आज पहिल्यांदाच आपल्या तिखट पाहुणचार रेसिपीज वर ही पुरणपोळीची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच झटपट चविष्ट आणि रुचकर रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.